नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, राज ठाकरे संतापले आणि पुण्याहून तडकाफडकी मुंबईला रवाना. नेमकं काय घडलं असं, तर या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी जाणून घेण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. ऐन लोक ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर पुण्यातून एक मोठी बातमी येत आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज पुन्हा पुण्यात विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी आले होते, पण पदाधिकारी, नेते आणि कार्यकर्ते वेळेवर न आल्याने राज ठाकरे संतापले. त्यामुळे त्यांच्या या संतापाच्या भरात राज ठाकरे हे पुण्यातून तडकाफडकी मुंबईला रवाना झाले. यावरून पुण्यातील मनसेच्या संघटना संघटनात्मक बांधणी आणि नेत्यांच्या कार्यशैलीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. मुंबईत आल्यानंतर राज ठाकरे काय निर्णय घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे पुण्यातील आठ विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी आले होते. राज ठाकरे आले तेव्हा पुण्यातील पक्ष कार्यालयात कुणीच उपस्थित नव्हते. राज ठाकरे येणार माहीत असूनही एकही पदाधिकारी न आल्याने राज ठाकरे चांगले संतापले. दुपारी अडीच वाजताची बैठक होती, पण उशिरापर्यंत पदाधिकारी नेते आलेच नाही. त्यामुळे राज ठाकरे यांचा पारा चांगला चांगला चढला. त्यानंतर त्यांनी तडकाफडकी मुंबईला येण्याचा निर्णय घेतला आणि त्यांनी पुण्याहून मुंबईकडे रवाना झाले. राज ठाकरे हे येणार माहीत असतानाही विभाग प्रमुख पक्ष कार्यालयात आले नाही. इतर नेतेही नव्हते. विभाग प्रमुखांना फोनही लावण्यात आला, पण कोणी वेळेत आले नाही. त्यामुळे राज ठाकरे यांनी अधिक वेळ वाट न पाहता ते मुंबईच्या दिशेने रवाना झाले. दरम्यान राज ठाकरे प्रचंड संतापले असल्याचे सांगितले जात आहे. मुंबईत आल्यानंतर राज ठाकरे या प्रकरणी संबंधितांकडून खुलासा घेऊन कारवाई करण्यात येणार असल्याचे सांगितलं जात आहे. त्यामुळे राज ठाकरे या प्रकरणी काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर दरम्यान पुण्यातील मनसेच्या संघटनेत संघटनेत गटबाजी असल्याचं पुन्हा एकदा अधोरेखांकित झालं आहे. गटबाजीमुळे पुण्यातील मनसे संघटनेत अनेक वाद निर्माण झाले आहेत. राज ठाकरे यांच्यापर्यंत या गटबाजीच्या तक्रारी गेल्या, पण त्यावर असा ठो ठोस असा तोडगा निघाला नाही. त्यामुळे पक्षातील धुसफूस कायमच राहिली सांग राहिल्याचे सांगितले जात आहे. तर याविषयीची आपली काही प्रतिक्रिया कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडल्यास त्यात लाईक करा आणि अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.